Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत गुरू आणि शिष्य यांचे नाते एक प्रेरणादायक कथा. तर चला मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. एकदा एका गुरुकुलामध्ये एक बुद्धिमान पण अहंकारी शिष्य शिकत होता. त्याचे नाव अर्जुन होतं. तो शिकण्यात हुशार होता, पण त्याला वाटायचं की तो आपल्या गुरुपेक्षा अधिक जाणतो. एक दिवस गुरूंनी सर्व शिष्यांना एका नदीकाठी नेले आणि सांगितलं, पाण्याच्या पलीकडच्या झाडाखाली एक पिंपळाचं पान आहे, ते घेऊन या, पण कोणताही आवाज न करता ते आणायचं आहे. सर्व शिष्य गेले. काहींनी पाने उचलताना आवाज केला, काहींनी झाड हलवलं, तर काहींनी पान काढताना इतरांच्या लक्षात आलं. शेवटी अर्जुन गेला. त्याने अत्यंत सावधपणे पान घेतलं आणि परत आला. त्याच्यामध्ये कुणालाही काही समजलं नव्हतं. गुरूंनी विचारलं, कुणालाही कळलं नाही का? अर्जुन म्हणाला, नाही गुरुजी, मी इतक्या शांतपणे पान काढलं की एक पक्षी देखील जागा झाला नाही. गुरु मंद हसले आणि म्हणाले, तुला वाटतं तू एकटा होतास, पण त्या झाडाखाली मी नव्हतो का? हवा नव्हती का? सूर्य नव्हता का? आणि सर्वात महत्त्वाचं, तुझं अंतरात्मा नव्हतं का? हे ऐकून अर्जुनचा अहंकार गळून पडला. त्याला कळलं की गुरु म्हणजे फक्त ज्ञान देणारा नसतो, तो आपल्या मनाचाही आरसा असतो. शिकवण: गुरु आणि शिष्य यांचं नातं हे फक्त शिक्षणावर आधारलेलं नसतं. हे नातं विश्वासाचं, नम्रतेचं आणि आत्मज्ञानाचं असतं. शिष्य जेव्हा आपल्या अहंकाराला बाजूला ठेवतो, तेव्हाच तो गुरुकडून खरे ज्ञान घेऊ शकतो. तर मित्रांनो, ही छोटीशी गोष्ट तुम्ही आपल्या भाषणात किंवा गुरुपौर्णिमेच्या दिवशी ही नक्की तुमच्या मित्रांना किंवा तुमच्या शाळेत वापरू शकता. तर तुम्हाला आजची ही गोष्ट कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.